तर पूर्ण थोडंफार आहे ना लुक आहे ना चेंज झालं आहे माझ्या किचनचं, तर ते तुम्हाला मी दाखवते व्हिडिओमध्ये.
हॅलो नमस्कार. तर आज मी आली आहे मच्छी मार्केटमध्ये मच्छी घेण्यासाठी. तर हा फ्रायडेचा व्हिडिओ आहे, म्हणजे शुक्रवारी मी मच्छी मार्केटला गेलेली संध्याकाळी आणि खूप मच्छी होती. म्हणजे ह्या मार्केट आहे ना साकीनाकाचा, तिथे अशी फ्रेश आणि ताजी मच्छी असते. फक्त एक थोडेसे पैसे जास्त असतात, पण चांगली फिश भेटते आणि अशी एकदम छान भरलेली पण असते. आणि मी आता निघाली घरी हे सर्व मासे घेऊन आहे. आता हे सर्व फिश आहेत, हे आम्ही खात नाही, हे फिश गोड्या पाण्यातले, ते आम्हा लोकांना आवडत नाही. आम्ही खाऱ्या पाण्यातले समुद्रातलेच मासे खातो.
हॅलो नमस्कार. तर आजचा आपला हा नवीन व्लॉग आहे, म्हणजे आजचा आहे बुधवार आणि बुधवार म्हणजे आजचा मच्छीचा दिवस आणि तो पण श्रावण महिना आता चालू होणार आहे उद्या का परवापासून आणि आजचा शेवटचा दिवस आहे नॉनव्हेज खायचा. तर मी जेवढी फ्रीजमध्ये मच्छी होती ना ती सगळी आता काढली आहे, म्हणजे आज बनवण्यासाठी. आज ते पूर्ण बनवून टाकणार आहे मच्छीचं सर्व, म्हणजे आज जेवढी खायला जमेल तेवढी खाऊन टाकणार, कारण का मग परत आता दोन दिवसांनी खायला नाही आहे. आणि बुधवारीच आमची, रविवारी आमची आमच्या घरी चिकन वगैरे तर चालूच असतं. अरे हे काय टच झालं, ते मी इथे मशीन लावली आहे आणि मशीन चालू आहे, म्हणजे आता पाणी त्याच्यात भरायला लावलं आहे. मशीनीमध्ये ना असं मी पाण्या पायपाने ना पाणी सोडते आणि मग कपडे पटकन धुवून होतात, डायरेक्ट टाकीचं पाणी सोडते. कसं आम्ही ना जो ब कॉक बसवून घेतला ना तो टाकीच्या नळाला बसला नाही, तो आहे ना डायरेक्ट नळाला तो कॉक मी लावून घेतला. पण काय झालं आहे त्या कॉकमुळे ना पाणी नीट चढत नाही. एक मिनिट थांबा जरा. हां तर आता झालं, म्हणजे मशीन वगैरे मोकळी झाली लावून. नाही तर तो पाईप जर पडला असता किंवा पाणी भरलं असतं ना मला इथे डबल काम लागलं असतं, म्हणून आता पहिलं मशीन लावून घेतली कंप्लीट. आता तर मी काय बोलत होती, हां मच्छीचं. तर मच्छी आज मी सर्व करून घेणार आहे आणि बुधवारी तर काय चिकनचं बेत झाला आणि वरच्यावर आम्ही चिकन वडे वगैरे आमच्या घरी चालूच असतं चिकन वगैरे, आणि मच्छी पण काय आम्ही अफाट खातो. आता दोन दिवसांनी मच्छी खायला नाही आहे, तर आज सगळं करून घेते. आता तुम्हाला ते व्हिडिओमध्ये दाखवते कंटिन्यू. आणि अजून आता कपडे वगैरे सुकत घालायचे ते नंतर कामं, पहिले आता मच्छी साफ करून घेते आणि त्याला मॅरिनेशन करून घेते, ते दाखवतो तुम्हाला.
तर मी बाकीची मच्छी आहे ना ती कापून आणलेली तिथून मार्केटमधून आणि बाकी सगळं फ्रेश करून तिथूनच आणलेलं. फक्त बोंबील साफ करायचे बाकी होती, बोंबील मी अख्खेच आणलेले. तर मी आता ते बोंबीलचं आहे ना पूर्ण साफ करून घेतले, जे डोकी काढली आणि मधून आहे ना कट करून त्याला स्प्रेड करून घेतलं. आणि आता मी अख्खेच हे बोंबील आहेत ना ते फ्राय करणार आहे. तर मी चार पाचच बोंबील त्यातले म्हणजे होते, तर ते मी अख्खेच्या अख्खेच ठेवले फ्राय करण्यासाठी. त्याचे पण काय तुकडे केले नाही, फक्त मधून आहे ना कट करून ठेवून दिले. आणि इथे बाउलमध्ये ना पॉपलेट आहे, दोन सुरमईचे तुकडे आहेत, एक हलव्याची तुकडी आहे आणि कोळंबी आहे, ते फ्रायसाठी मी ठेवणार आहे. आणि इथे टोपात आहे ना मी कोळंबी भात केला आहे थोडासा, म्हणजे थो कोळंबी ना फ्रायसाठी मी चार पाच ठेवले, बाकी सगळ्याचा कोळंबी भात करून टाकला.
आता मी हे मॅरिनेशनला म्हणजे मॅरिनेशन करून घेते. तर मी हा मसाला तयार केला आहे, मालवणी मसाला, आणि तो पण मी नवीन पॅकेट फोडलेलं त्यामुळे ते खूप जास्त तिखट होतं आणि मला त्याचा अंदाज नाही आला. तर हा मालवणी मसाला आहे, त्याच्यामध्ये आगळ टाकलं, तर आगळ पण माझं संपलं आणि ऐन टायमालाच आगळ पण संपलं आहे. आता मला आणायला पाहिजे गावाला, आता हे गणपतीला सर्वजण जातील तेव्हा मी त्यांना सांगितलं आणायला, नाहीतर मग तोपर्यंत पिटी वगैरे करायची झाली ना तर इकडच्याच आता मला हे आगळने काम चालवायचं, तर मी इथून विकत घेऊन येईन मग आगळ लोकलचं. आणि आपलं म्हणजे हेच मसाला, आगळ आणि मीठ जरासं चवीपुरतं हे मी मिक्स करून आहे ना आता मसाला पूर्ण मच्छीला ना लावून घेतलं आणि बोंबलाला पण लावून घेतलं. बोंबील आहेत ना मी वेगळ्या डब्यात ठेवून दिले, कारण का ते कसं पाणी पण सोडतात ना म्हणून. तर आता ते लावून झालं आहे माझं व्यवस्थित एकदम मस्त सर्व मच्छींना. आता मी हे सगळं सेपरेट करून ठेवते, ती मच्छी वेगळी आणि ही बोंबील वेगळे. आणि मग आता ते मस्तपैकी आता फ्राय करायला घेते, ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते रेसिपीमध्ये आपल्या.
तर आता इथे तवा ठेवून घेतला आहे आणि आता मासे ना मी फ्राय करायला घेते. हात खूप झोंबत आहेत कारण का हा मसाला आहे ना नवीन आणला आहे मी, तो मसाला हाताला खूप जास्त झोंबतो आहे, नवीन आहे त्यामुळे चांगला तिखट आहे तो. आता मी हे करून घेते मासे फ्राय. आता मी हा मच्छीचा मसाला बनवून घेतला आहे हे माशांना लावण्यासाठी. त्याला स्टफिंग करून घेते ह्याची. तवा तापत ठेवला, आता तवा बऱ्यापैकी तापला तर ह्याच्यात तेल टाकून घेते मी. तर आता मी पहिले ह्याच्यामध्ये ना बोंबील डीप करून घेते.
तर इकडे मी कुरकुरीत बोंबील फ्राय केलेले आहेत दोन, आणि बाकी अजून करायचे आहेत, तीन एक बाकी असतील फ्राय करायचे. आणि ते मी इतके म्हणजे कुरकुरीत केले तर ते असे ना उभे पण राहतात, त्याच्यावरूनच कळत असेल की किती कुरकुरीत ते बोंबील फ्राय झालेत.
फायनली माझी मच्छी सगळी फ्राय करून झालेली आहे. आता ही शेवटची मच्छी आहे ती तव्यावर टाकली आहे. <coughs> खोकला आहे, मसाला आहे त्याचा.
तरी हलव्याची तुकडी आहे, हे पॉपलेट आहे, बोंबील, प्रॉन्स आणि बाकी फ्राय करून काढले. सेमच मच्छी बाकी सगळं. सुरमईचे तुकडे आहे तिथे, हे सुरमईचे तुकडे, बोंबील आणि पॉपलेट. तर आता आमचं जेवण वगैरे झालेलं आहे आणि जो आता नवीन मसाला आम्ही फोडला ना, बाप रे एवढा तिखट होता, मला त्याचा अंदाजच नाही आला. मी आपला ते मॅरिनेशनला हवे तेवढा लावला, प्लस आपला मसाला बनवला ना, म्हणजे स्टफिंगसाठी जे बनवलं ना तर त्याच्यामध्ये पण मसाला मिक्स करायला लागतो, तर त्याच्यामध्ये पण टाकला. एवढा तिखट होता ना, आता <coughs> मला अशा झिंझिण्या डोक्यात यायला लागल्या. <coughs> एवढी मच्छी, आणि मच्छी तर संपवायचीच होती खाऊन आत्ता, आणि माझ्या डोक्यात पूर्ण मुंग्या यायला लागलेल्या आहेत असे एकदम गरगर, मला काय दिसतच नाही सगळं असं एकदम तिखट तिखट खाल्ल्याच्या नंतर कसे असे भिंगऱ्या येतात तसे भिंगऱ्या यायला लागल्या डोळ्यासमोर आहे. चुपचाप बसली आता, भांडी बिंडी पण तशीच पडली आहेत घासायची, कामं करून घेते, त्याच्यानंतर मग व्हिडिओ कंटिन्यू झाला तर करते आजचा.
हॅलो नमस्कार. तर आता जो लास्ट व्हिडिओ बघितला तुम्ही तो आहे ना परवाचा बुधवारचा होता आणि काल दीप अमावस्या होती, तर काल दिवे पण लावले. आणि आमच्याकडे जास्त असं दिव्यांचं करत नाही त्या ह्या घरात. आणि म्हणजे मी ह्यांना विचारलं की ह्याच्या आधी तुमच्या मम्मीने वगैरे घरात केलं आहे का, तर ते बोलले नाही केलं, कारण का ह्याच्या अगोदर पण गेल्या वर्षी पण मी एक दिवा देवाजवळ लावला आणि बाहेर तुळशीजवळ लावला तेवढाच. आता ह्या वर्षी पण मी तसंच केलं, कारण का ते बोलले मम्मीने कधी काय केलं नाही असलं तर तू पण काय चालू करू नको ते, म्हणजे ते सगळं उगाच ह्या वर्षी करशील आणि पुढच्या वर्षी नाही जमलं तर, म्हणून मग मी काय तसं पूर्ण ओवाळलं वगैरे नाही किंवा सर्व घरातले दिवे लावले नाही, मी एकच दिवा लावला तुळशीजवळ आणि आपल्या देवाजवळ एक बस. कसं आपल्याला माहितीच नाही आहे हे कसं काय करायचं, तर ते कसं करू. जर मला पहिल्यापासून थोडंफार नॉलेज असतं ना तर मी ते शास्त्र केलं असतं. म्हणजे काय दिवेच नॉर्मल लावायचे, पण ते हे बोलले नको काय करू तसलं. आता रीलवर वगैरे बघून सगळेजण करायला लागले एकमेकांचं. पहिलं कसं मोबाईल एवढे नव्हते, असं म्हणजे रील्स वगैरे किंवा सोशल मीडिया एवढी ॲक्टिव्ह नव्हती, तेव्हा काय कोणाला कळायचं नाही, जसं आपल्या घरात चालतं तसंच लोकं चालवून द्यायचे. आता हे रील सोशल मीडि मीडियामुळे ना सर्वजण ना खूप म्हणजे फॉरवर्ड झाले, ते करतात ना तर मी पण करते आणि मी करते मग त्यांनी पण केलाच पाहिजे, असे आता चालू झाले. त्यामध्ये आता मला जसं जमतं तसं मी करते. आणि बुधवारचा विषय झाला तर बुधवारी केली होती मच्छी आणि गटारी वगैरे असं स्पेशल काही नाही खरं तर. काय आमच्याकडे काय एव्हरी टाईम मच्छी असते आणि चिकन मटन असतं. मटन जरा कमी पण चिकन जास्त असतं, मच्छी असते. त्याच्यामुळे कसं आम्ही असं गटारीचं काय एकदम
वेगळं असं काही केलं नाही, कारण का तेच खातो आम्ही, त्यामुळे आम्हाला काय वेगळं असं वाटलं नाही. म्हणून मग काय केलं, ते मी आणली होती लास्ट फ्रायडेला आणली होती मच्छी, तर मी ती फिश सगळी फ्रायडेला आणली, फ्रायडेच्या दिवशी बनवली, परत संडेला बनवली ती, आणि मग जेवढी होती ती सर्व आहे ना मी बुधवारी परवा बनवून टाकली आणि दोन टाईम आम्ही ते खाल्लं. खरं तर तो मसाला आहे ना तो वेगळा होता, जरा नवीन मसाल्याचं पॅकेट मी फोडलेलं, कारण का मी ह्याच्या आधी जे मसाले वापरत होती ना, म्हणजे काही महिने किंवा वर्ष व्हायला आलं, तर ते मी मला सर्वांना नातेवाईकांनी दिलेले मसाले होते. म्हणजे गावांना मी कोल्हापूरवरनं येताना मला खूप जणांनी थोडा थोडा म्हणजे असं काय ना काय भेटी दिल्या होत्या, तर त्याच्यामध्ये ते मसाले होते, तर ते तेच मी मसाले त्यांचे वापरत होते घरगुती. आणि आता मी जे परवा पॅकेट फोडलं ना एक नवीन, तर ते बाहेरच्या दुकानातलं म्हणजे शॉपमधलं पॅकेट होतं, तर त्याच्यामुळे ना मला त्याचा अंदाज नाही आला आणि भरपूर तिखट झालेली मच्छी, त्याच्यामुळे मला ना खूप असं म्हणजे जळजळल्यासारखं व्हायला लागलं आणि एकदमच कसं तरीच व्हायला लागलं मला, कारण का ते अतिप्रमाणात तिखट होता तो मसाला. मला तिखट खूप आवडतं, पण ते काय वेगळंच तिखट लागलं. म्हणजे असं बोलतात ना, आपण जेव्हा जेवण करताना मसाला आपण तेलामध्ये भाजल्याच्या नंतर आपलं जेवण टेस्टी होतं, तशा टाईपमध्ये नाही, जर मसाला आपण वरून टाकल्यावर कसं तिखट लागतं तसं ते मच्छी आहे ना तिखट लागायला लागलेली आम्हाला भरपूर, त्याच्यामुळे मलाच लागली, बाकी ह्या लोकांना कोणाला लागली नाही म्हणजे ह्यांना वगैरे. आणि मग नंतर मग जेवण वगैरे झालं, मग मी काय रात्री खाल्ली नाही फिश. आणि पहिल्यांदा असं झालं की मी रात्री फिश खाल्ली नाही. आता मला महिनाभर फिश आणि नॉनव्हेज खायला नाही आहे, आता सर्व महिनाभर व्हेजवरच राहायचं आहे. म्हणजे पनीर म्हणा किंवा आपली ही कापांचे प्रकार आता मला <laughs> बनवावे लागणार आहे महिनाभर. आता काही थोडं करायचं सहन एकदम. पहिली मी ना श्रावण पाळत नव्हती, मला नाही जमायचं, आमच्या घरी नाही श्रावण पाळत, आम्ही मालवणी माणसं, आम्हाला मासे खायला लय लागतात आणि आमच्या घरी श्रावण नाही पाळत, त्याच्यामुळे मी पाळत नव्हती. पण आता काय माहीत नाही, माझ्या मनात असं यायला लागलं की श्रावण आपण धरला पाहिजे वगैरे, म्हणून मी श्रावण धरते. गेल्या वर्षीपासून मी स्टार्ट केलं श्रावण धरायला, तर मी श्रावण धरते, म्हणजे श्रावण धरते म्हणजे श्रावण पाळते असं. आणि मग आता मी नॉनव्हेज वगैरे खाणार नाही, महिनाभर आहे, तर बघू कसं होतंय. जर अति जास्त झालं तर मग काय नाही राहायला जमलं तर मग बघू, विचार करू, असं तरी प्रयत्न करणार मी पूर्णपणे. गेल्या वर्षी तर मी अशी वेडी झालेली की मी म्हणजे पंधरा एक दिवस मी व्यवस्थित होती, पंधरा वीस दिवसानंतर जर मला चालू झालं विचित्र हरकत, म्हणजे डोकंच माझा पूर्ण असं गांगरायला लागलं, मला जमेच ना, मला असं सारखे ते मासे दिसत, म्हणजे मच्छी पाहिजे, चिकन पाहिजे, हे सर्व मला ना असं कसं तरी व्हायला. हे बोलले मला तरी की तू काय श्रावण पकडू नको, मी पकडतोय बस झालं, तू काय म्हणजे श्रावण पाळू नको तरी. आणि गेल्या वर्षी मी उपवास नव्हते धरले, तर ह्या वर्षीपासून मी उपवास पण धरणार आहे श्रावणाचे.
सोमवारवाले फक्त सोमवार धरणार, कारण का माझं असं काम माहीत नाही, मन केलं की सोमवार उपवास पकडायचा, तर मी सोमवार उपवास पकडणार आहे श्रावणामधला. आणि मग बघू कसं होतं. म्हणजे आजचा पहिला दिवस आहे, बघू अजून तीस दिवस बाकीचे दिवस जायचे, नंतर ते गेल्याच्या नंतर बघू कसे जात आहेत माझे एक एक दिवस. नाहीतर मग हाय आपल्याला ऑप्शनमध्ये कापस आता काप करायची आणि भातासोबत का कलसून खायचा. मग आता एवढाच आमका काम हा माशांच्या रूपात आता व्हेज बघायचा सगळा. <laughs> तर ठीक आहे, तर आजचा व्हिडिओ मी का बनवला, कारण का ना मी आता ही नवीन आहे ना लाईटिंग आहे ना एल ई डी ऑनलाईन मागवली होती, तर मी ती लाईटिंग आहे ना लावली आहे. ॲक्च्युली मी एकदा दोनदा खूप वेळा ट्राय केलं पण ती ना चिपकतच नव्हती. तर आता मी एक ॲडव्हर्टाईज बघून आहे ना एक नवीन आहे ना म्हणजे चिकटपट्टी बघितली, तर ती लावली आहे त्याला मी टेप. तर आता ती चिटकली तर आहे, बघू अजून किती टाइम चिकटते, कारण का ते कसं गरम झाली ना ती एल ई डी काय निघते पटकन. पण मी तुम्हाला ते माझं डेकोरेशन दाखवायचं म्हणून मी हा ब्लॉग चालू केला आहे ॲक्च्युली. तर मी इथे ना नवीन आता भरपूर दिवस झाले मी किचनमधलं शूट केलं नव्हतं, त्यामुळे मी इथे ना नवीन आहे ना टेबल पण मागवलेला, म्हणजे किचन ॲक्सेसरीजमध्ये आहे तो, मस्त आहे. आणि तो मागवलेला, पुन्हा हे आता लावले लाईटिंग, तर पूर्ण थोडंफार आहे ना लुक आहे ना चेंज झाला आहे माझ्या किचनचं, तर ते तुम्हाला मी दाखवते व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला ते कसं वाटलंय मला कमेंट करून नक्की सांगा. ही अशी लाईटिंग आहे, ही लाईटिंग मी मागवलेली आणि ही लावली अशी, आणि हा उजेड पण असा पडतो मस्त, असं छान वाटतं ते. आणि हे जे टेबल आहे ना मी हे मागवलेलं, आणि ह्याच्यावर मी ते आपलं चायचं हे ह्याच्यावर ह्याच्यामध्ये ना मी ते साखर ठेवली आहे, आणि हे आपलं चाय पावडर, आणि इथे इथे ना कोकम सरबत आहे हे, आणि इथे हे आपलं चिवडा आहे, बिस्किट आहे. आणि हे जरा असं डेकोरेशन केलं. माझ्याकडे एक बॉटल होती काचेची, मी माझ्या काकांकडनं आणलेली, ते ड्रिंक करतात ना, तर त्यांच्याकडे ती छान बॉटल होती, ती मला खूप आवडलेली, मी त्यांच्याकडनं मागून आणलेली. तर ती मी चांगली साफ केली आणि त्याच्यामध्ये मी असं हे लावलं, झाड लावलं आहे मस्त असं. तर त्याचं लुक कसं वाटतं हे मला कमेंट करून नक्की सांगा. अजून मी फुल ब्लॉग त्याच्यावर पण बनवेल, तर मी त्याच्यावर सुद्धा फुल ब्लॉग बनवेल. आणि हे कमेंट करून मला नक्कीच सांगा हे तुम्हाला कसं वाटलं आहे ते, कारण का मी असं म्हणजे आपलं घरगुती साधे सोपे डेकोरेशनचे उपाय आपल्याला जे जमतात ते आपण करायचे. नाही चांगलं वाटलं तर काढून टाकायचं, चांगलं थोडंसं वाटलं तर ठेवून द्यायचं. तसं मी केलंय आता खूप प्रयत्नानंतर बाबा ती एल ई डी लागली, कारण का ते गरम झालं ना का त्याचा गम सुटतो आणि ती परत खाली पडते. आता ती लागली आहे, छान बसली आहे म्हणजे असे चिकटून.
आता बघू किती दिवस राहते बाबा, नाही ते गम वितळतो वितळतोय का ते पण मला चेक करायला लागेल. कारण का जे मी लावलाय ना तो गम मला प्लास्टिकसारखं असं म्हणजे कसं आहे वेगळाच आहे तो, एकदम रब्बर असा असं खेचला तर एकदम ताणत पण जायला असला रब्बर आहे तो. तर तो मी लावलाय. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि प्लीज आपल्या ब्लॉगला लाईक करत जावा. त्या मनानं आपण बघता बघता आता तीन हजार सबस्क्रायबरपर्यंत पोहोचलेलो आहोत आणि ही एक आनंदाची बातमी आहे खरंच. तर चला भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.